श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या Shiv Swami या भक्ती चॅनलवर. तर आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या सहा जानेवारी आणि वार मंगळवार, नवीन वर्षाची सुरुवात आणि त्यातच वर्षातील पहिलीच अंगारकी चतुर्थी. जेव्हा संकष्टी चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारकी असे म्हणतात. असे मान्यता आहे की या दिवशी व्रत केल्याने वर्षभरातील सर्व संकष्टींचे फळ मिळते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत एक अतिशय प्रभावी असा उपाय. जर तुम्ही केला तर तुमच्या घराची, पतीची, मुलांची प्रगती होईल. शत्रू तुमच्यासमोर गुडघे टेकवेल. घरात पैसाच पैसा येईल. इच्छापूर्ती होईल. मुलांच्या अडचणी संपतील. घरातील घरातील दारिद्र्य संपेल. असा हा प्रभावी उपाय कसा करायचा, त्याचबरोबर या दिवशी कोणकोणते पूजेचा शुभ मुहूर्त आहे, त्याचबरोबर चंद्रोदय कधी आहे, बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी काही खास उपाय, हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही माझा व्हिडिओ मिस करू शकणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गण गणपती नमः लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून श्री गणेशाची कृपा तुमच्या कुटुंबावर, मुलाबाळांवर अगदी भरभरून होईल. सर्वात आधी जाणून घे, घे, घेऊया तिथी कधी सुरू होतोय, कधी सुरू होतोय, कधी संपतोय. तर बघा, चतुर्थी तिथीचा जो प्रारंभ आहे तर तो पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री उशिरा होत आहे आणि चतुर्थी तिथीची समाप्ती ही सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी संपेल. आणि आपली चंद्रोदयाची जी वेळ आहे ती उद्या आठ पंचावन्न मिनिटांपासून ते नऊ वाजून पाच मिनिटांच्या दरम्यान असणार आहे. तुमच्या शहराचा अचूक वेळ तुमच्या पंचांगणात पाहून जाणून घेऊ शकता. दिवसभर अंगारक योग आहे. हा मंगळवारी असल्याने संपूर्ण दिवस हा शुभ असणार आहे. या दिवशी ग्रहांची स्थिती अत्यंत शुभ आहे. या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग जुळून येत आहे. या योगामध्ये केलेली कोणतीही पूजा किंवा कोणतीही नवीन कामाची सुरुवात ही यशस्वी ठरत असते. मंगळ ग्रह आणि गणपती यांचा संबंध असल्याने ज्यांच्या पत्रिकेत मंगळ दोष आहे त्यांच्यासाठी हा दिवस वरदान आहे. या दिवशी काय करावे आणि काय करू नये तर सर्वात आपण सर्वात प्रथम आपण ते बघूया की काय करावे. ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे. लाल रंगाचे कपडे परिधान करणे शुभ मानले जाते. दिवसभर उपवास करावा आणि गणपतीच्या मंत्रांचा जप करावा. रात्री चंद्रोदयानंतर चंद्राला अर्घ देऊनच उपवास सोडावा. काय करू नये? या दिवशी तामसिक भोजन, कांदा, लसूण, मांस, मांसाहार टाळावा. कोणाशी वाद घालू नये, खोटे बोलू नये. गणपतीच्या पूजेत तुळसही अर्पण करू नये. गणपतीला तुळस वर्ज्य आहे. म्हणजेच गणपतीची पूजा आणि सेवा कशी करावी? गणपतीच्या मूर्तीला किंवा फोटोला अभिषेक करा. शेंदूर आणि अत्तर अर्पण करा. गंधफूल, अक्षदा अर्पण करा. बाप्पाला एकवीस दुर्वांची जोडी जोडी आणि ओम गण गणपती म्हणत अर्पण करा. बाप्पांचे प्रिय मोदक किंवा लाडू यांचा नैवेद्य दाखवा. अथर्व शीर्षाचं पठण करा. या दिवशी अत्यंत फलदायी ठरते ठरते. पठण जर केलं तर या दिवशी तुमची कामे जी अडकत असतील किंवा कर्जाचा त्रास असेल काही तर काही उपाय करा. कर्जमुक्तीसाठी तुम्हाला गणपतीला गूळ आणि खोबऱ्याचं नैवेद्य दाखवायचं आहे. नोकरी व्यवसायातील अडचणींसाठी एकवीस दुर्वांच्या जोड्या लाल धाग्यामध्ये बांधून बाप्पाला अर्पण करा. सुख शांतीसाठी ओम गण गणपती नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेस जप करा. त्याचबरोबर हा जो प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो देखील तुम्हाला करायचा आहे. बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, तरीही आपल्याला कष्टाचं मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नसेल किंवा घरामध्ये आलेला पैसा हा घरात टिकत नसेल, सतत तो अडचणी, अडथळे, आजारपणी यात तो खर्च होऊन जात असेल. तुमच्या मनामध्ये अनेक प्रकारच्या इच्छा असतात, मग त्या इच्छा तुमच्या धनप्राप्तीला, लक्ष्मी प्राप्ती, कर्जमुक्ती संबंधीची असेल किंवा तुमच्या आजूबाजूला अनेक प्रकारचे लोक राहतात, मग ते आपल्या शेजारी असो किंवा रिलेटिव्ह असू शकतात, तर त्या सर्वांचा तुम्हाला त्रास होत असेल, कारण काहीही असू दे, असे लोक असतात त्यांना आपलं आपली जी झालेली प्रगती प्रगती असते तर ती बघवत नाही आणि अशा लोकांनाच आपण शत्रूंचा त्रास जो आहे तर तो म्हणत असतो. तर असा हा शत्रूंचा त्रास जर तुम्हाला होत असेल किंवा आलेला पैसा, आलेली लक्ष्मी ही तुमच्या हातामध्ये राहत नसेल, पैसा, आजारपण, दुःख, संकटे आणि अडचणी यामुळे तो खर्च होऊन जात असेल, इच्छापूर्ती होत नसेल, आजारपण घर सोडायचं नावच घेत नसेल, तुमची प्रगती ही थांबून गेलेली असेल, व्यापाराची, व्यवसायाची, नोकरीची जी काही प्रगती असेल ती कुठंच होत नसेल, तर तुमच्या अशा ज्या काही अनेक समस्या आहे ना तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो अत्यंत प्रभावी असा उपाय मानला जातो. फक्त ज्या वेळेस आपण एखादा उपाय करतो, एखादी सेवा करतो, तर ती पूर्ण भक्ती, श्रद्धे, भक्तिभावाने करा, श्रद्धेने करा, विश्वासाने करा, आपल्याला करायची असते, त्यावेळेसच आपल्याला त्याचे जे फायदे असतात तर ते बघायला मिळतात. आता बघा, अंगारकी चतुर्थीच्या दिवशी मसूर डाळीचा हा उपाय करणे अत्यंत प्रभावी मानले जाते, कारण ज्योतिषशास्त्रानुसार मसूर डाळीचा संबंध मंगळ ग्रहाशी जोडला जातो आणि मंगळ ग्रहाच्या आराध्य दैवत श्री गणेश आहेत. मंगळ ग्रहाचा रंग लाल आहे आणि मसूर डाळ ही सुद्धा लाल रंगाची असते. अंगारकी चतुर्थी मंगळवारी येते. ज्यांच्या पत्रिकेत मंगळ दोष आहे किंवा ज्यांची मंगळ भारी असतो त्यांनी गणपतीला मसूर डाळ अर्पण केल्याने मंगळाचा अशुभ प्रभाव कमी होतो. कर्ज, दारिद्र्य आपले जे आहे तर ते दूर होते. त्याचबरोबर ऋणमुक्ती जी गणेश स्तोत्र आहे तर ते म्हटले तर तर मसूर डाळ अर्पण केल्यामुळे जीवनातील अडथळे दूर होतात, शत्रूंवर विजय मिळवण्याची शक्ती प्राप्त होते अशी मान्यता आहे. जर तुम्हाला शत्रूंचा त्रास होत असेल, कामात अडथळे येत असतील, पैशांची चणचण भासत असेल तर अंगारकी चतुर्थीला तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करून बघा आणि याचे अनुभव सांगा. नक्कीच तुम्हाला याचा खूप चांगला फायदा होईल जो आहे तर तो बघायला मिळेल. आता उपाय कसा करायचा? सर्वात अगोदर अगोदर सकाळी लवकर उठायचे, स्वच्छ आंघोळ करायची, घरातील गणपती बाप्पांची पूजा करायची.
बाकीची देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर हा उपाय करायचा आहे. सुतक पिरियड्स असेल तर हा उपाय करता येणार नाही. एक वाटी अख्खी मसूर डाळ घ्या, एक छोटा लाल कपडा घ्या आणि थोडंसं शेंदूर घ्या. मंगळवारी अंगारी केल्यास सकाळी किंवा संध्याकाळी गणपतीसमोर बसा. लाल कपड्यावर मसूर डाळ ठेवा, त्यावर थोडा शेंदूर शिंपडा. मनामध्ये तुमच्या शत्रूचं नाव घेऊन किंवा बाधा दूर व्हावी अशी प्रार्थना करून आणि घरात लक्ष्मी स्थिर राहू दे अशी इच्छा बोलून दाखवा आणि ओम ऋणहर्ताय नमः, ओम गण गणपते नमः या दोघी मंत्रांचा एकशे आठ वेळेस तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर ती डाळ आहे ती कपड्यात बांधून त्यांची पुरचुंडी म्हणजेच गाठोडी तयार करा आणि ती गणपतीच्या चरणाशी ठेवा. पूजा झाल्यावर ती पुरचुंडी घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर टांगू शकता किंवा वाहत्या पाण्यात विसर्जित करू शकता. आता या उपायाने काय होणार आहे तर शत्रुबाधा, तुमच्या विरुद्ध जे काही कटकारस्थान करण्याच्या बुद्धीत बदल म्हणजे त्यांच्या बुद्धीमध्ये बदल होईल किंवा त्यांचा जो त्रास थांबतो, अडकलेले पैसे परत मिळतात, उत्पन्नाचे नवीन मार्ग मोकळे होतात, मनातील प्रबळ इच्छा लवकर पूर्ण होण्यास बाप्पांची मदत मिळते आणि ज्या काही अडचणी तुम्हाला येत आहे तर त्यासुद्धा तुमच्या दूर होतात. हा उपाय तुम्ही मंदिरामध्ये जरी केला तरी सुद्धा चालू शकतो किंवा आपल्या घरामध्ये जरी केला तरी सुद्धा चालू शकतो. महिला पुरुष कोणी हा उपाय जो आहे तर तो करू शकता. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी एक छोटासा पण अत्यंत शक्तिशाली उपाय तुमच्या नशिबाचे दार उघडू शकतोय. तुम्हाला फक्त थोडीशी मसूर डाळ घ्यायची आहे. मसूर डाळ हे मंगळाचे प्रतीक आहे आणि उद्याचा दिवस मंगळांचाच आहे. गणपती बाप्पाला मसूर डाळ अर्पण केल्याने केवळ कर्जमुक्तीच मिळत नाही तर गुप्त शत्रूंचा नाश होतो, घरात पैशांची आवक वाढते. बाप्पांच्या चरणाशी डाळ ठेवून मनातील इच्छा बोलून दाखवा आणि बाप्पा तुमची हाक नक्कीच ऐकेल. तर असा हा प्रभावी उपाय तुम्हाला या दिवशी करायचा आहे, तर तुम्ही नक्की करून बघा, याचा खूप सारा तुम्हाला फायदा होणार आहे. आणि तुम्हाला एक सांगते, फक्त उद्या मंगळ मंगळ मंगळी चतुर्थी असल्याने उद्या फक्त आपला राहू काळ जो आहे तो तीन ते साडेचार मध्ये आहे, त्यामुळे तुम्ही ह्या वेळेत करू नका, बाकी तुम्ही इतर वेळेस करू शकताय. तर झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओतर्फे. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.